आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काही महत्वाचे प्रकल्प जे राबवले जात आहेत त्याची आर्थिक पडताळणी आवश्यक असल्याचं अर्थ खात्यानं म्हटलंय कुठेतरी पुन्हा एकदा अर्थ खातं आणि नगरविकास खाते यामध्ये वाद पाहायला मिळतो कुठलाही वाद नाही अलीकडच्या काळामध्ये तुम्ही फायली वाचायला लागलात म्हणून तुम्हाला असं वाटायला लागलेलं आहे तुम्ही वर्षानुवर्ष कुठलीही फाईल काढली तरी अर्थ खातं हेच लिहितं अर्थ खात्याचं कामच हे आहे की अर्थ खात्याने पॉईंट आउट करायचं असतं आपल्यावर कर्ज किती आहे यांनी आपल्यावर दायित्व किती वाढेल नाही तुम्हाला अर्थ खात्याला काम काय आहे नुसती सही करून पाठवायचं तर अर्थ खातं कशाला पाहिजे कोणी बसवला तर तो सही करेल अर्थ खात्याने सगळी वस्तुस्थिती समोर मांडायची असते आणि त्या वस्तुस्थिती अनुरूप कॅबिनेटने निर्णय करायचा असतो त्यामुळे प्रत्येक खातं आपापली भूमिका मांडतं याचा अर्थ आप ते दुसऱ्या खात्याला विरोध करतं असं नाही आहे प्रत्येकाने आपापली बाजू मांडायची असते अर्थ खात्याने सांगायचं असतं की आज दायित्व किती आहे हे केल्याने दायित्व किती वाढेल त्याप्रमाणे ते सांगतात त्याच्यावर दुसरं खातं उत्तर देतं की दायित्व वाढलं तरी हे कुठनं आम्ही परत करणार आहे डेट सर्व्हिसिंग कसं होणार आहे याला इंटरनल रेट ऑफ रिटर्न किती आहे याच्यावर परतावा किती येणार आहे आणि तो परतावा जर पॉझिटिव्ह असेल तर त्याला कॅबिनेट मान्यता देतं तो परतावा निगेटिव्ह असेल तर कॅबिनेट मान्यता देत नाही त्यामुळे इथे कुठेही संघर्ष नाही ही कार्यपद्धती जर तुम्ही समजून घेतली तर तुमच्या मनामध्ये संभ्रम तयार होणार नाही